अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
हारी विघ्नहर्ता स्वयंभूजसा, विघ्नहारी विघ्नहर्ता स्वयंभूजसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती सहावा गणपती हो. लेण्याद्री डोंगरावरी नदीच्या तीरी गणाची स्वारी, तयाला गिरिजात्मज हे नाव, दगडामध्ये कोरलाय भक्ती भाव, जमती ही तर रंका संगती राव हे जी जी.
जमती तरंग संगती राव हे जी जी, जमती तरंग संगती राव हे जी जी.
शिवनेरी गडावर जलम शिवाचा झाला हो जी जी.
शिवाचा झाला हो जी जी, शिवाचा झाला हो जी जी.
लेण्याद्री गणान पाठी आशीर्वाद केला हो जी जी.
आशीर्वाद केला हो जी जी, आशीर्वाद केला हो जी जी.
पुत्रान पित्याला जन्माचा प्रसाद दिला हो जी जी.
हो प्रसाद दिला हो जी जी, हो प्रसाद दिला हो जी जी.
किरपेन गणाच्या शिव धावून आला हो जी जी.
धावनी आला हो जी जी, धावनी आला हो जी जी.
खडकात केलं खोदकाम, खडकात केलं खोदकाम, दगडाच मंडपी खांब, दगडाच मंडपी खांब, वाघ सिंह हत्ती लई मोठ, दगडाच भव्य मुखवट. गणेश माझा पुत्र असावा ध्यास पार्वतीचा,
ध्यास पार्वतीचा, ध्यास पार्वतीचा.
अन गिरिजात्मज हातीन बनवला पुतळा मातीचा.
जी जी र जी जी हे जी जी र जी जी हे जी जी र जी जी.
हे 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 हे.
दगड माती रूप देवाच, अरे दगड माती रूप देवाच लेण्याद्री जसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला, आला रे आला, आला रे आला. हे, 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 हे. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला. मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू. गणरायाचं गुणगान गाऊ, डोळे भरुनी देवाला पाहू. हे गाव सारा रंगून गेला र गणपती माझा नाचत आला. वंदन माझे तुझ्या पाया, हरी रावई कृपेची छाया, भक्ताला या दर्शन द्याया, देवादी देवा हे गणराया.
देवाधिदेवा हे गणराया. थोडा आनंद झाला र गणपती माझा नाचत आला. भटाची उडती चाल जय घोष, नाचाया गाया लाया जोश. धुंदीत झाले रे बेहोश, मोहाचे सारे सोडून पाश. हे मस्ताई येते दरवरसाला र गणपती माझा नाचत आला. अशी तुझी ही मंगलमूर्ती, दर्शन मात्रे पावन होती. लावून ज्योती ओवाळू आरती, आनंदाला आज आली या भरती. हे सोपन करतोय लय बोलवाला र गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा. ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायकापैकी सहावा गणपती श्री गिरिजात्मज लेण्याद्री याची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अष्टविनायकापैकी सहावा गणपती श्री गिरिजात्मज हा लेण्याद्री येथे आहे.
हे पुणे जिल्ह्यातील एक जागरूक देवस्थान असून हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे, जे डोंगरावर आणि बौद्ध गुंफांच्या परिसरात कोरलेल्या गुहेत आहे. श्री पार्वतीने पुत्रप्राप्तीसाठी बारा वर्षे या डोंगरात तपश्चर्या केली होती असे मानले जाते. लेण्याद्री गणपतीची माहिती. एक. स्थान. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात लेण्याद्री हिल्सवर हे मंदिर आहे, म्हणजेच टेकडीवर मंदिर आहे. दोन. नाव. पार्वतीचा आत्मज किंवा पुत्र असल्यामुळे या गणपतीला गिरिजात्मक असे नाव मिळाले आहे. तीन. स्वरूप. हे अष्टविनायकामधील एकमेव मंदिर आहे जे डोंगरावर कोरलेल्या गुहेत आहे. हे गणपतीचे बालरूप आहे. चार. महत्व. या ठिकाणी देवी पार्वतीने पुत्र प्राप्तीसाठी तपश्चर्या केली होती. पाच. अनोखेपणा. हे मंदिर बौद्ध गुंफांच्या परिसरात बांधले आहे, जे याला एक वेगळेपण देते. अष्टविनायक यात्रे सहावा क्रम. अष्टविनायकची यात्रा करताना साधारणपणे यामध्ये लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपतीला सहावा क्रमांक लागतो. गिरिजात्मक लेण्याद्री. लेण्याद्री बुद्ध लेणी ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेले आहे. लेण्याद्री स्थान अष्टविनायकापैकी एक असलेल्या गिरिजात्मक लेण्याद्री गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. लेण्याद्री गिरिजात्मक गणपतीचे मुख्य वैशिष्ट्ये. एक. स्थान लेण्याद्री, पुणे जिल्हा. दोन. गणपतीचे स्वरूप बालरूप गुहेत कोरलेला. तीन. महात्म्य. गिरिजा देवीच्या तपश्चर्येतून पुत्र प्राप्तीसाठी हे स्थान निर्माण झाले असे मानले जाते. चार. इतर माहिती. हा गणपती अष्टविनायकामध्ये सहावा मानला जातो. पाच. अष्टविनायकातील स्थान. अष्टविनायक यात्रेच्या परंपरेनुसार मोरगाव, सिद्धटेक, पाली, थेऊर यांच्यानंतर लेण्याद्रीचा गिरिजात्मकाचे दर्शन घेतले जाते. लेण्याद्रीमध्ये कोणता गणपती आहे? उत्तर. लेण्याद्रीचा गणपती हा अष्टविनायकापैकी एक असून त्याचे नाव गिरिजात्मक गणपती असे आहे. हा गणपती पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात सह्याद्रीच्या डोंगर रांगाने वेढलेल्या लेण्याद्री या ठिकाणी असलेल्या बुद्ध लेण्यांमध्ये आहे.
लेण्याद्री गणपती मंदिरात पोहोचण्यासाठी तीनशे साठ पायऱ्या चढाव्या लागतात. हे एक डोंगर खोदून तयार केलेले मंदिर आहे आणि पूर्ण देऊळ एकाच अखंड दगडापासून बनलेले आहे, असे या ठिकाणाचे वैशिष्ट्य आहे. अधिक माहिती. लेण्याद्री मंदिराला कसे पोहोचाल? उत्तर, लेण्याद्रीला पोहोचणे सोपे आणि सुखकर आहे. रस्ता, रेल्वे आणि हवाई मार्गाने हे ठिकाण उत्तम प्रकारे जोडलेले आहे. पुण्यापासून केवळ शहाण्णव किलोमीटर आणि जुन्नरपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर कोणत्याही मार्गाने सहज गाठता येते. रस्त्याने प्रवास करणाऱ्यांसाठी पुणे नाशिक महामार्ग सर्वोत्तम पर्याय आहे. या मार्गावर प्रवास करताना निसर्गरम्य दृश्ये मन मोहून टाकतात. एस टी बस आणि खाजगी टॅक्सी नियमितपणे पुणे आणि मुंबईहून येथे येतात, त्यामुळे प्रवास अगदी आरामशीर होतो. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी तळेगाव हे सर्वात जवळचे रेल्वे स्थानक आहे. हे लेण्याद्रीपासून सुमारे पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. तेथून कॅब किंवा स्थानिक बसने जाता येते आणि तेथून मंदिर सहज पाहता येते. लेण्याद्रीला का भेट द्यावी? लेण्याद्री गणपती मंदिर हे केवळ एक तीर्थस्थान नाही, तर ही एक अविस्मरणीय अनुभूती आहे. येथे अध्यात्म, इतिहास, साहस आणि निसर्ग यांचे अद्वितीय मिश्रण आहे. गणपतीच्या दर्शनासाठी आलेले भाविक येथे मनशांती अनुभवतात, तर भटकंती प्रेमींना प्राचीन गुंफा आणि डोंगर रांगा मोहतात. निसर्गप्रेमींना सह्याद्रीच्या कुशीतून वाहण्या शीतल वाऱ्याचा स्पर्श आणि सभोवतालच्या दऱ्यांचे भव्य दृश्य मनोहर वाटते. महाराष्ट्रात फिरण्याचा योग आल्यास तर लेण्याद्रीच्या अद्भुत यात्रेला अनुभव घ्यायला हवा.